अमरावतीच्या सन्माननीय आयुक्त.
A very good afternoon to everyone. सर्वप्रथम आमच्याकडे इथे उपस्थित ते तीन या वर्षी ज्याने UPSC परीक्षामध्ये उत्तीर्ण झालेले आहे, चांगली रँक प्राप्त झालेली आहे, ऐसे तुम्ही तिघेंना माझं खूप खूप अभिनंदन आहे. इथे उपस्थित जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, उपस्थित CEO जिल्हा परिषद, सर्व अधिकारी आणि इथे उपस्थित स्टुडंट, हे एकदम खरेच आहे की UPSCचं स्वप्न असला पाहिजे, पण आज तुम्ही सर्वांना ही जी संधी उपलब्ध झाली आहे, ही संधी मला माझ्या जीवनात या स्टेजमध्ये जर मी स्टुडंट होते, शाळामध्ये शिकत होते, मला केव्हाच नाही भेटली. तर मला सर्वप्रथम असं वाटतंय की तुम्ही सर्व भरपूर लकी आहेत की तुम्हाला आज जिल्हा प्रशासनने ही एक चांगली संधी दिलेली आहे की UPSC qualified आणि एक्झिस्टिंग सर्विंग ऑफिसर्स यांचे काय मत आहे, तुम्हाला ऐकण्यासाठी एक संधी भेटली आहे. कारण मी आपले जर मी तुम्हाला सांगितलं, मी स्वतः दिल्लीतून आहे. दिल्ली आमच्या देशाची राजधानी आणि दिल्ली एक मोठा शहर असल्यामुळे, जसे आता सीओ जिल्हा परिषद संजनाने सांगितलं की कलेक्टर असं स्वप्न होता, दिल्लीमध्ये आमच्या समोर भारत शासन, भारत शासनचे वेगळे वेगळे मंत्रालय, सेक्रेटरीज, सचिव, मोठी मिनिस्ट्रीचे सचिव, कमिशनर असे सर्व पोस्ट माझ्यासमोर होते. पण ही मला माहिती केव्हाच नसते की या पोस्टवर कसे आपण पोहोचू शकतो, कारण शाळामध्ये आमच्या काही प्रकारचा असा मार्गदर्शन केव्हा भेटला नाही. नंतर मग मी जेव्हा आपला ग्रॅज्युएशन केला लॉमध्ये, दिल्लीमध्ये नॅशनल लॉ युनिव्हर्सिटी दिल्ली आहे, तेव्हा माझ्या युनिव्हर्सिटीचे एक दोन लोकांनी या परीक्षामध्ये उत्तीर्ण झाले. तेव्हा ही माहिती भेटली की ही एक परीक्षा आहे UPSC आणि या UPSCची परीक्षाने आम्ही वेगळी वेगळी पोस्ट आणि चांगली सर्व्हिसेसमध्ये जाऊन आपल्या देशाची एक चांगले पदार्थाचा देश सेवा, सिव्हिल सर्व्हिस, लोकांसाठी सेवा ही सर्व करू शकतो. आणि त्यानंतर मग जसे आता या वर्षाच्या तिघे उमेदवारांनी सांगितलं, कठोर परिश्रम, प्रयास, डेडिकेशन, सेल्फ बिलीफ हे सर्व घेऊन परीक्षा मी पण उत्तीर्ण केला 2018 वर्षात. तेव्हापासून आतापर्यंत एक मी सांगू इच्छिते की या IAS, मी IASमध्ये आहे, इंडियन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिस, जे वेगळे वेगळे प्रकाराचे आम्हाला एक ऑपॉर्च्युनिटी मिळत आहे सेवासाठी आणि वेगळी वेगळी पोस्ट होतो. तुम्ही काही मुले असे तुमचे विचार होऊ शकता की ही काय साठी करायचं, तुम्ही कोणती पदावर जाणार. तर एक चांगली गोष्ट अशी आहे की IAS जी आहे यामध्ये वेगळी डायव्हर्सिटी आहे. सुरुवातीमध्ये SDM, त्यानंतर मग जिल्हा परिषदमध्ये ग्रामीण भागामध्ये काम तुम्ही करू शकता. नंतर मग आपल्याकडे भरपूर प्रकाराची पोस्ट आहे. अर्बन ॲडमिनिस्ट्रेशन, मी सध्या आयुक्त आहे मनपा, शहराची प्रत्येक समस्याचं निवारण तुम्ही करू शकता. कलेक्टर, पूर्ण जिल्ह्याचे तुम्ही जिल्हाधिकारी, वेगळे वेगळे विभागाचे तुम्ही पाहू शकता. नंतर मग तुम्ही मंत्रालयामध्ये जाऊन पूर्ण डिपार्टमेंट, राज्य शासनाचे धोरण निश्चित करणे म्हणजे एक भरपूर मोठी रिस्पॉन्सिबिलिटी तुमच्याकडे देऊ शकता. आणि ही डायव्हर्सिटी पूर्ण तुमचं जे करिअर आहे त्यासाठी राहणार. म्हणजे प्रत्येक 2-3 वर्षात जर तुम्हाला नवीन एक पोस्टिंग भेटली तर तुमच्यासाठी नवीन अपॉर्च्युनिटी आहे आणि नवीन काम करण्याची संधी आहे. म्हणून तुम्ही केव्हाच बोर होणार नाही, बरोबर आहे? कारण challenges and opportunities will change every time for you. आणि असं नाही की फक्त